रामपूरच्या जवानाचा अपघाती मृत्यू, शासकीय इतमामात मंगळवारी अंत्यसंस्कार होणार. दिल्ली येथे कर्तव्यावर असताना खाली पडून डोकीला इजा होऊन जखमी झालेल्या रामपूर तालुका चंदगड येथील जवानाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना रविवारी दुपारी घडली. हे समजताच संपूर्ण गावावर शोककळा पसरली असून मंगळवारी त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. हवालदार राजेंद्र गोपाळ कांबळे वय 36 हे शुक्रवारी लाईनवर होते. त्याचवेळी अपघात होऊन त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण रविवारी त्यांची प्राणज्योत मावळली. मंगळवारी त्यांचे पार्थिव बेळगावात आणण्यात येणार असून मंगळवारी सकाळी शासकीय इतमामात जवान राजेंद्र यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. राजेंद्र हे 2006 साली सैन्यात भरती झाले होते. त्यांचे शिक्षण गावातील बेडी विद्यालयात झाले. राजेंद्र यांचे वडीलही सैन्यात होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, आई, वडील व 3 भाऊ असा परिवार आहे.